संत तुकाराम महाराजांचा पालखी प्रस्थान सोहळा हा सुरू होतोय. संत तुकाराम महाराजांची पालखी ही थोड्याच वेळात देहूहून प्रस्थान करेल. हे दृश्य आपण पाहतोय देहूमधील आहेत. संत तुकाराम महाराजांच्या पालखी प्रस्थान सोहळ्याला सुरुवात होते. शेकडोंच्या संख्येनं वारकरी या ठिकाणी जमलेले आहेत. हरिनामाच्या गजरानं अख्खी देहू नगरी ही दुमदुमून निघालेली आहे. शेकडो वारकरी या ठिकाणी जमलेले आहेत. देहूमधून थोड्याच वेळात तुकोबा महाराजांच्या पालखीचं प्रस्थान होईल. त्यानंतर उद्या आळंदीतून ज्ञानोबा माऊलींच्या पालखीचं देखील उद्या प्रस्थान होईल. टाळ मृदुंगाच्या गजरात त्याचबरोबर हरिनामाचा जप करत या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं भाविक वारकरी जमलेले आहेत. थोड्याच वेळात संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान देहूनगरीतून होईल. ही पालखी उद्या आळंदीकडे पोहोचेल. त्यानंतर तुकोबांच्या पालखीसह उद्या आळंदीमधून ज्ञानोबा माऊलींच्या पालखीचं देखील प्रस्थान होईल. या संदर्भात आढावा घेत आहेत आमचे प्रतिनिधी सुजित काळंबे. सुजित, कशा प्रकारचं वातावरण आहे? शेकडोंच्या संख्येनं वारकरी या ठिकाणी देहूनगरीमध्ये जमलेले आहेत.
आपण जसं बघतोय तसं शेकडोंच्या गर्दीनं या ठिकाणी वारकरी अजूनही येत आहेत. अगदी कालपासून गर्दी या ठिकाणी व्हायला सुरुवात झालेली आहे. थोड्याच वेळात संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान देहूनगरीतून होणार आहे. आणि जसं म्हटलं गेलेलं आहे की देहूनगरी ही संतांची भूमी आहे, तर संतांचं गाव असल्यासारखं हे देहू गावाला सातत्यानं म्हटलं गेलंय. त्या पद्धतीनं ही सगळी मंडळी या ठिकाणी एकत्र येते, नाचत गात टाळ वाजवत मृदंग वाजवत वेगवेगळ्या पताका खांद्यावर घेत कुणी सेवा करतंय तर कुणी आपली शिस्त व्यवस्थित बजावतंय, कोणी टाळाची सेवा करतंय तर कोणी मृदंगाची सेवा करताना आपल्याला दिसतंय. त्यातल्या प्रत्येकाच्या मनामध्ये एक वेगळा आनंद आहे. तो आनंद जर संतांच्या शब्दात व्यक्त करायचा झाला तर तो असा आहे की लागला टकळा पंढरीचा, म्हणजे हा आता पंढरीचा टकळा लागलाय आणि आता संत तुकाराम महाराजांचा बोट धरून ही सगळी मंडळी हळूहळू त्या दिशेनं जाईल. आता थोड्याच वेळात या ठिकाणी पूजा होईल आणि मग पालखीचं प्रस्थान होईल. सुरुवातीला पालखी मंदिराच्या मध्ये प्रदक्षिणा होईल आणि मग त्यानंतर पालखी या मंदिरातून बाहेर पडेल. बाहेर पडल्यानंतर आजचा मुक्काम हा इनामदार वाड्यामध्ये असणार आहे. आजचं हे देहूतलं वातावरण हे अगदी आनंदाचं आहे, कारण अगदी वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून कित्येक वारकरी या ठिकाणी एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रथमेश,
अगदी सुजित, राज्यभरातून शेकडो दिंड्या या ठिकाणी पोहोचत असतात. यानंतर तुकोबांच्या पालखीसह दिंड्या पुढे आळंदीमध्ये जात असतात आणि त्यानंतर pandharpur कडे प्रस्थान करत असतात. संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं थोड्याच वेळात प्रस्थान होणार आहे. या ठिकाणी अजित पवार यांच्या पत्नी या पालखी सोहळ्यामध्ये दाखल झालेल्या आहेत. सकाळी अजित पवार यांनी देखील देहूमध्ये जाऊन तुकाराम महाराजांच्या समाधीस्थळावरती दर्शन घेतलेलं होतं. शेकडोंच्या संख्येनं या ठिकाणी वारकरी देहू नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. शेकडो दिंड्या देखील राज्यभरातून देहूमध्ये पोहोचतात. थोड्याच वेळात संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान होईल. या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. काही वेळातच या ठिकाणी तुकोबा महाराजांच्या समाधी मंदिरामध्ये पूजा पार पडेल आणि त्यानंतर तुकोबा महाराजांच्या पालखीचं प्रस्थान या ठिकाणावरून pandharpur च्या दिशेनं होईल. आज तुकोबा महाराजांच्या पालखीचं प्रस्थान होईल तर उद्या आळंदीतून ज्ञानोबा माऊलींच्या पालखीचं देखील प्रस्थान होणार आहे. शेकडोंच्या संख्येनं हे वारकरी, हे भाविक आपल्या विठ्ठलाच्या भेटीसाठी पायी चालत pandharpur पर्यंत वारी करत असतात. आषाढी एकादशीच्या दिवशी हे सर्व वारकरी, लाखोंच्या संख्येनं वारकरी pandharpur मध्ये पोहोचत असतात आपल्या लाडक्या विठुरायाच्या भेटीसाठी, त्याचं एक रूप आपल्या डोळ्यामध्ये साठवून घेण्यासाठी, त्याच्या दर्शनासाठी भक्तिमय वातावरणामध्ये पुढील काही दिवस ही वारी सुरू राहणार आहे. आज देहूमधून संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं थोड्याच वेळात प्रस्थान होणार आहे. संपूर्ण देहू नगरी सध्या टाळ मृदुंग आणि हरिनामाच्या गजरामध्ये दुमदुमून निघालेली आहे. राज्यभरातून शेकडोंच्या संख्येनं या ठिकाणी वारकरी पोहोचलेले आहेत. तुकोबा महाराजांच्या पालखीसाठीचं हे अश्व या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देणार आहेत आमचे प्रतिनिधी सागर शिंदे. सागर, तुकोबा महाराजांच्या पालखीचं काहीच वेळात प्रस्थान होईल. या ठिकाणी मानाचा अश्व देखील दाखल झालेला आहे.
नक्कीच या ठिकाणी आषाढी वारीसाठी संत श्री tukarammaharaj पालखी सोहळा आज या ठिकाणी संपन्न होत आहे. 2:30 वाजताच्या काही आसपास या ठिकाणी प्रस्थान घेणार आहे. मात्र या ठिकाणी सोहळ्याला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपमुख्यमंत्री येणार आहेत. तसेच अशी माहिती मिळत आहे संत पालखी सोहळा प्रमुख दिलीप महाराज मोरे यांनी दिलेली आहे. मात्र आपण जर या ठिकाणी पाहिलं, मोठ्या संख्येने आलेले जे भाविक आहेत, भाविक असतील, वारकरी असतील, मोठ्या संख्येने या प्रांगणात आपल्याला दिसून येत आहे. आताच मानाचा आशीर्वाद जो आहे तो देखील आलेला आहे. खरं तर सर्वच राजकीय नेते या ठिकाणी येऊन तुकोबा रायाचं दर्शन घेत आहेत, तुकोबा रायाच्या चरणी लीन होत आहेत. मात्र महाराष्ट्रभरातील सर्वात मोठा सोहळा म्हणून या पायी वारीकडे, दिंडी सोहळ्याकडे पाहिलं जातं आणि तीच वारी आता या ठिकाणी संपन्न होत आहे. खरं तर मागील हप्ताभरापासून या ठिकाणी वारकरी हा महाराष्ट्रभरातून देहूमध्ये दाखल होत आहे आणि एकच आशा आहे की आपल्या तुकोबा रायाचं दर्शन आणि विठुरायाचं दर्शन घेऊन या ठिकाणी पंढरपुराकडे कसं प्रस्थान करता येईल या आशेने प्रत्येक एक वारकरी देहूमध्ये दाखल झालेला आहे. त्यातच आपण जर या ठिकाणी पाहिलं, मोठ्या संख्येने जे टाळकरी असतील, पताकाधारी असतील किंवा अनेक जे वारकरी असतील, आनंदाने विठुरायाचं नाम घेत आहेत. विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी मोठमोठ्या रांगा आपल्याला पाहायला मिळत आहेत. नेते मंडळी असतील किंवा आलेला प्रत्येक वारकरी असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये एकच भाव आहे की आपल्या तुकोबाचं नाव कसं घ्यावं आणि एकदम भक्तिमय वातावरण आपल्याला या मंदिर परिसरामध्ये असेल किंवा पूर्ण संपूर्ण देहूमध्ये असेल आपल्याला पाहायला मिळत आहे. संपूर्ण आपण असं म्हणू शकतो की पूर्ण देहूनगरी ही तुकोबा रायाच्या आणि विठुरायाच्या नामाने दुमदुमून गेली आहे. एकूणच आपण पाहिलं तर या ठिकाणी प्रत्येकच नेते मंडळी असतील, ते प्रत्येक नेते मंडळी येऊन तुकोबा रायाचं दर्शन त्यांनी घेतलेलं आहे. काही वेळापूर्वी त्या ठिकाणी अश्व आलेला आहे. आता त्या ठिकाणी टाळकरी असतील, पखवाज वादक असतील, हे या ठिकाणी भजन गाताना आपल्याला देखील दिसत आहेत. मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले वारकरी हे या भक्तिरसामध्ये आता न्हावून गेल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
अगदी सागर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.
देहूमध्ये जसं वेगवेगळे वारकरी वर्षानुवर्ष पंढरपूरला जाण्यासाठी येत असतात, त्याच पद्धतीनं एक व्यक्ती गेले 35 वर्ष या ठिकाणी देहूमध्ये वावरते आहे. देहूपासून पंढरपूरपर्यंतचा प्रवास या कलाकाराचा, या व्यक्तीचा होत असतो असं म्हणायला काय हरकत नाही. त्यांचं नाव मला आवर्जून या ठिकाणी घ्यावंसं वाटेल की हे जे सगळं आहे ते श्री देवीदास बापूराव पांडुरंग भांडे महाराज गोंधळी, हे आदरणीय गोंधळी महाराज आपल्या सोबत आहेत. तर वर्षानुवर्षाची वारी आहे, वर्षानुवर्ष तुम्ही या सगळ्या वारीमध्ये प्रवास केलाय, तर कशी सुरुवात झाली होती नेमकी?
वारीची पहिले आमचे वडील आजोबा येत होते वारीला, तर सिव्हिल ड्रेसमध्ये येतो त्याच्या पांढऱ्या कपड्यावर. मग मला काय वाटलं की गणवेश घातला आणि संबळ जर वाजवलं तर आपल्याला पालखीचा सोहळा आणि पालखीची सेवा घडल आणि सेवक म्हणून आपल्याला पालखीमध्ये घेतील. मग असा अंदाज केल्यानंतर मग 35 वर्ष झाल्यापूर्वी मी आलो आणि मला संस्थेने सगळं चांगल्या पद्धतीने वागवलं. देव पंढरीच्या वारीमध्ये इतका आनंद होतो की भरघोस आनंद होतो.
बरोबर आहे. तुमच्या या ज्या सगळ्या भावना आहेत त्या गोंधळातून कशा व्यक्त कराल, काय ऐकवाल आम्हाला आज?
हा, गोंधळ घेत गातो ना. <clears throat> या जगदंबेच्या पायी गोंधळ झालो आम्ही, गोंधळ झालो निरुनिराकार, आनंदी होतो जय जयकार. उदय उदय गरजत, उदय उदय गरजत अंबिकाच्या पायी, नवचंडिका दुर्गाच्या पायी, चौसष्ट योगिनी, चौसष्ट योगिनी अंबा मातेचा एक रूप, अंबा मातेचं एक रूप, अंबा मातेचं संबळ गरजतो अंबिकाच्या पायी गोंधळी झालो आहे, जगदंबेच्या पायी गोंधळी झालो आहे. अंबा भवानी माता की जय.
कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, Dehu.